नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी आपल्या गावी आलेलो आहे खास करून पोपटी लावायला. आता तुम्हाला माहिती आहे आपल्या कोकणामध्ये एक अशी पद्धत आहे जी थंडी चालू झाली की पोपटीचा सीझन चालू होतो आणि तुम्हाला तीच व्हिडिओ आज म्हणजे पोपटीची व्हिडिओ आज तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर आता आपण सगळी प्रोसेस वगैरे केलेली आहे आणि ही पोपटी कशी लावतात हे तुम्हाला मी आज दाखवतो. तर चला आता आपण आपल्या पोपटीला सुरुवात करूया आणि काय प्रोसेस असते ते तुम्हाला दाखवतो. तर आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर आता चला आपण आपल्या पोपटीला सुरुवात करूया. पहिले आता हे बघा शेंगा घ्यायच्या आहेत तुम्हाला सगळ्यांना आणि पहिले धुवून घ्या अशा व्यवस्थित सगळं एकदम धुवून घेतल्यात म्हणजे कसं शेंगा करपत नाही मडक्यामध्ये, डायरेक्ट टाकू नका सुक्या. आणि आपण धुवून घेऊया आता मस्तपैकी व्यवस्थित आणि मग पुढची प्रोसेस तुम्हाला सांगतो. पाऊस पाऊस आता आपण चिकन घेतलेलं आहे. चिकनला मस्तपैकी धुवूया पाण्याने व्यवस्थित स्वच्छ पाण्याने असं चांगल्यापैकी. चिकन धुवून झाल्यानंतर तुम्हाला मी सांगतो कसं काय करायचं ते सगळी प्रोसेस. तर आता आपण बघा चिकन घेतलेलं आहे धुवून बिवून एकदम व्यवस्थित तीन चार वेळा व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे टोपामध्ये आता. आणि आता आपण घेणार आहोत आला पेस्ट. आला पेस्ट टाकूया चिकनमध्ये, तुमच्या अंदाजाने तुम्ही टाकायचे. आला पेस्ट घेतली आपण आपल्या एक अंदाजाने आणि थोडं आपण चिकन मसाला टाकूया. तुमचा आता चिकन किती आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही टाकायचं तुमच्या ह्याच्यामध्ये. आणि आता थोडंसं आपण हळद घेऊया. आणि लाल मसाला एक अंदाजप्रमाणे.
आपण आला पेस्ट, गरम मसाला, लाल मसाला, हळद आणि थोडं मीठ टाकूया. मीठ घेतलं. आता आपण दही घेतलेले आहे, दही पण आपण ह्याच्यामध्ये टाकूया.
इकडे दाखवायचं धुवाई नाही, डबी उपडी दाखवतो कसला काय.
दही घेतलेलं आहे आणि आता पूर्णपणे ह्याला एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एकदम व्यवस्थित सगळं एकदम पूर्ण मिक्स झाला पाहिजे. मसाला बिसाला आपण टाकलेला आहे तो. आता आपण पूर्णपणे तीन चार मिनटाला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळीकडे मसाला लागल्यावरती ह्याला एक साईडला असं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे अर्धा ते थोडंसं अर्धा तास किंवा पाऊण तास असं, कारण मसाला पूर्णपणे ह्या चिकनला लागला पाहिजे तर ती टेस्ट येईल. कारण काही लोकं कसे आहेत, मिक्स केल्यावरती डायरेक्ट मडक्यामध्ये टाकतात, तसं नाही करायचं. आपण थोडासा अर्धा तास तरी ठेवूया आपण, म्हणजे सगळा मसाला एकदम लागेल आणि आतमध्ये जिरेल चिकनमध्ये. त्याला आता ही झाली प्रोसेस आपली चिकनची. आणि मग आता आपण सगळी ही प्रोसेस म्हणजे सामान सगळं रेडी केलेलं आहे आणि हा आपण आता ढाकून ठेवलेला आहे, म्हणजे ह्याला अर्धा तास जास्त झालेला आहे चिकनला, म्हणजे मसाला पूर्णपणे लागलेला असेल. तर बघा आता आपण चिकन, बटाटी, अंडी आणि शेंगा घेतलेल्या आहेत. आता ही तुम्हाला हे क हा हांड्यामध्ये कसं भरतात तुम्हाला दाखवतो. आता आपण घेतलेला हांडा मेन म्हणजे पोपटीला लागतो मडका, पण मडका आपल्याकडे फुटलेला आहे म्हणून आपण त्याच्याबरोबर हांडा घेतलेला आहे. तुम्ही तेलाचा डबा पण घेऊ शकता, ठीक आहे. आता हे सगळं तुम्हाला वस्तू हांड्यामध्ये कसं भरतात ते तुम्हाला दाखवतो. पोपटी लावण्यासाठी तुम्हाला हा भांबरोटीचा पाला लागतो, जो शेतामध्ये मिळतो काय, हा तुम्हाला कंपल्सरी पाहिजे. आणि लावण्याच्या अगोदर तुम्हाला सगळी अशी पेंडा, काट्या वगैरे तुम्हाला अशी तयारी करून ठेवावी लागेल, कारण पोपटी लावण्यासाठी खूप म्हणजे आग लागते, कारण त्याच्यामुळं ते ती लवकर शिजते, आता तुमचा कच्चं राहील. हे तुम्हाला सगळी प्रोसेस करून आपण हे तयार करून ठेवलेलं आहे सगळा. आणि म्हणजे आता आपल्याला टेन्शन नाही लावताना, कागद म्हणजे पेंडा वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे. हे बघा असं. तर चला आता आपण तयारी करूया.
तर आता आपला भरपूर दिवसापासून एक प्लॅन होता पोपटी लावण्याचा, भरपूर म्हणजे भरपूर दिवसापासून. तर तो आज योगायोग वेल आपली आलेली आहे पोपटी लावण्यासाठी. आणि मी आणि माझे काका आम्ही सगळी जे प्लॅनिंग करत होतो पोपटीसाठी, आज आम्ही सगळी तयारी केलेली आहे आणि आम्ही दोघंजण मस्त की पोपटी लावणार आणि मस्त ह्या पोपटीचा एन्जॉय करणार आहोत आपल्या गावी. आता आपण हंडा घेतलेला आहे आणि हंडा व्यवस्थित धुवून घेतलेला आहे मस्तपैकी. आणि हा भांबरोटीचा पाला आहे. तुमच्याकडे काय बोलतात मला माहीत नाही, पण आमच्या कोकण साईडला हा पाला बोलतात, भांबरोटीचा पाला. आपण या हंड्यामध्ये थोडा वाला करून आतमध्ये टाकू. असं हलक्या पद्धतीने मग टाकायचं आहे, म्हणजे त्यांना करपत नाही. व्यवस्थित एकदम हातरून असं एक साईडला हातरला की आपल्याला घ्यायचे आहेत शेंगा. आपण आता शेंगा घेऊया. तर आपण सगळा भांबरूट हातून घेतलेला आहे आणि आपण आता शेंगा टाकू. शेंगा टाकायच्या अगोदर आपल्याला जाडा मीठ घ्यायचा आहे, खडे मीठ आपल्या अंदाजाने टाकायचं. जाडा मीठ असं सगळीकडे पसरवायचं आहे. जाडा मीठ जाम झालं. जाडा मीठ सगळं टाकून घेतलं सगळीकडे की शेंगा टाकायच्या आहेत. शेंगा आता आपण टाकूया. शेंगा टाकल्या की परत आपल्याला जाडा मीठ टाकायचं आहे त्याच्यावरती.
मीठ टाकून झालं की आपण आता टाकूया बटाटे टाकतो आपण त्याच्यावरती. बटाटे असे लावून घ्यायचे व्यवस्थित. बटाटे पहिले तुम्ही लावताना असे चिरून घ्या, म्हणजे कसं पटकन शिजून जातील ते. आता तुम्ही आखी टाकले तर तुम्हाला जरा टाईम लागेल. जरा चालू. आता आपण बटाटे टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता अंडी ठेवूया आपण साईडला अशी व्यवस्थित, अशी व्यवस्थित लावून घ्यायची अंडी. आता आपण अंडी वगैरे असे एकदम व्यवस्थित लावून घेतलेले आहेत एक साईडला. ठीक आहे, आता अंडी झाली, परत आपण थोडासा जाडा मीठ टाकूया. जाडा मीठ लक्षात ठेवा, जाडा मीठ जास्त लागतो, कारण जाडा मीठ असं आहे की शेंगांना वगैरे लागत नाही नीट, म्हणून जास्तच टाका तुमच्या ह्याच्याने. ठीक आहे, सगळं झालं टाकून. बघा आता अंडी कशी लावली आणि बटाटे आपण दाखवा जरा, असे व्यवस्थित पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. ठीक आहे, आता तुम्हाला आता दाखवतो चिकन कसं करायचं ते. आता आपण थोडा केळीचा पान आपण इथं हातरलेला आहे, कारण आपण टाकणार आहोत चिकन त्याच्यामध्ये. चिकन टाकू एकदम व्यवस्थित पद्धतीने असा. चिकनचे पीस पण जरा मोठे पाहिजे, व्यवस्थित एकदम हातरून घ्यायचे आपण. पहिले आपण थोडंसं आहे ना अर्धा तास ठेवलेलं साईडला का मसाला लागण्यासाठी, आणि नंतर मग आता टाकणार आहोत. आता आपण चिकन टाकल्यानंतर केळीचं पान टाकलेलं आहे, परत एक थोडंसं केळीचं पान टाकूया आपण, म्हणजे तो चिकनचा कसा मसाला इकडे तिकडं लागायला नको. टाकला. आता आपण थोडासा परत मीठ टाकूया वरती, मीठ टाकलेलं आहे. आणि शेंगा घेऊया परत टाकायला.
शेंगा व्यवस्थित भरायच्या अशा, जास्त दाब द्यायचा नाही कारण आपण अंडी टाकलेली आहेत ना, परत आतमध्ये फुटतील वगैरे. आता आपण मीठ टाकलेलं आहे आणि पॅक केलेलं व्यवस्थित. आता आपण ह्याच्यावरती परत थोडा भांबरुटीचा पाला टाकूया चांगला मस्त आणि त्याला पॅक करूया. कमी करायला. तर आता आपण सगळा व्यवस्थित अंडी, चिकन, बटाटे सगळं टाकलेलं आहे आतमध्ये आणि व्यवस्थित एकदम पॅक केलेलं आहे. हां, आता आपण आपण मस्त याला जाल देऊन थोडंसं आग लावून वीस ते पंचवीस मिनटं ठेवायचे आहे. नंतर मग तुम्हाला जाळ्यावरती दाखवतो व्हिडिओ. आता आपण हे तीन विटा घेतलेल्या आहेत इथं अशा, कारण आपल्याला जो आपण अंडा घेतलेला आहे त्याला आपल्याला असा पलटी करून ह्याच्यावर ठेवायचं आहे, असं पलटी करून असं ठेवायचं आहे, उपडी करायचं आहे याला या विटांवरती. आणि साईडने आपण काट्या वगैरे लावून घेऊया. तीन काट्या लावून पडणार नाही तो त्याला. हां, तर आता तुम्ही बघू शकता पूर्णपणे आपण हे आतमध्ये अंडा ठेवलेला आहे आणि पूर्णपणे सगळं पॅक करून घेतलेलं आहे एकदम व्यवस्थित सगळीकडे चारी साईडने. आणि आता आपण हिला पेटूया. खरं म्हणजे तर आपण हे आपल्या साईडला रात्री करतात सात आठ वाजता रात्री, पण आता मला ब्लॉग करायचा होता म्हणून हे आपण संध्याकाळी केलेली आहे. तर आता आपण तुम्हाला दाखवतो आता. आणि आता आपण हिला पेटूया. आता आणि चला आता आपली पोपटी आपण लावलेली आहे आणि खरंच आज खूप दिवसांनी आपली पोपटी आज लागलेली आहे. म्हणजे आज आपला नशीब होता, चांगला दिवस होता म्हणून पोपटी झाली. भरपूर दिवसापासून आम्ही विचार करत होतो पोपटीचा आणि आज आमचा प्लॅन सक्सेस झालेला आहे पोपटीचा. आता ही तुम्हाला पंचवीस मिनटे ठेवायची आहेत, पंचवीस ते तीस मिनटं जास्तच का तुम्हाला चेक करायचं. आणि आता हे सगळं विजल्यानंतर परत थोडंसं पाला आहे ते पण आपण टाकूया नंतर, हे जवळ झाल्यावर. आता बघूया, चारी साईडने एकदम व्यवस्थित पॅक केलेली आहे. आता आपण हांड्यामधले जे आपण पोपटी लावलेली ती आता किती चाळीस मिनटाच्या वरती आपण ठेवलेली होती आणि काढली आणि एक नंबर लागला. टेस्ट केली होती ना मी, आता एक नंबर लागले की आता आपण कशावर तरी एक साडीवरती नाही तर फडक्यावर आपण हातरून घेऊया. आपली पोपटी झालेली आहे. आता ही दुसरी आहे, ती अजून शिजते आहे. तर चला आता आपण ही बघूया आता पलटी करून कसं आहे ते. आता आपण आणलेला इकडे गरमच आहे थोडा, गोंता घ्यायचा पकडायला. तर पहिला आपण ह्याच्यावरचा भांबरूट काढूया. बघा आता आपण ह्याला पलटी मारू याच्यावरती. शिजलं झालं. बघू शकता आता आपली ही, हिला बोलतात आपल्या कोकणामधली पोपटी. आणि खरंच सांगतो एवढी टेस्टीला येणार आहे ना, तुम्हाला खाल्ल्यावरती समजेल. नक्की तुम्ही अशी ट्राय करून बघा.
मित्रांनो, एक नंबर काय टेस्टी लागते खाण्यामध्ये, एक नंबर बाबा. मस्त झाले पोपटी आपली एकदम ओके आणि फर्स्ट क्लास. कसं वाटलं व्हिडिओ हे तुम्ही सांगा कमेंटमध्ये आणि तुमच्याकडे गावाला अशी पोपटी बनवतात की नाही हे तुम्ही सांगा मला. तर चला, आता आपला हा ब्लॉग संपलेला आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटूया. आणि आता आम्ही खायला सुरुवात करतोय मस्तपैकी. आणि काय टेस्ट आहे तुम्ही म्हणजे भा तर मी टेस्ट केलेला आहे, एकदम भारीच वाटले मला. तर चला मित्रांनो, धन्यवाद.